11 वर्षाच्या कालावधीमध्ये भारताला उज्ज्वल भविष्याची पायाभरणीच केली असं आपल्याला म्हणावं लागेल. खरं म्हणजे या 11 वर्षाची माहिती एवढ्या थोडक्यात किंवा एका पत्रकार परिषदेमध्ये मांडता यावी इतकी नाही आहे, कारण खूप व्यापक आणि कामाचा व्यास मोठा आहे. तरीसुद्धा काही ठळक मुद्दे मी आपल्यासमोर मांडू इच्छितो. या कालावधीमध्ये तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर केला गेला आणि त्यामुळं विकासाला गती मिळत गेलेली आहे. या कालावधीमध्ये भाजप सरकार जेथे जेथे आहे तेथे गरिबांचा विकास झालेला आहे. सरकार म्हणजे सेवा या हेतूने आता काम केले जाते. सुशासन ही देशाची संस्कृती आता बनलेली आपल्याला पाहायला मिळते. विकसित राष्ट्र बनण्याच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण वाटचाल गेल्या या 11 वर्षामध्ये होत असलेली आपल्या सगळ्यांना पाहायला मिळते. एक नवीन सरकारकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा झालेला आहे, तो म्हणजे राजकारणात कार्यक्षमतेचे राजकारण ही संकल्पना शब्दप्रयोगात प्रत्यक्षात आणलेली या सरकारनं आपल्याला पाहायला मिळालेली आहे. या सरकारनं हेही दाखवून दिले की आपण जनतेला गृहीत धरत नसतो, तर आपण जनतेला जबाबदार असतो आणि त्यामुळं काम करत असताना, कारभार करत असताना त्यामध्ये पारदर्शकता आणून ज्या काही उणीवा असतील त्याची सुधारणा करून या सरकारने नव्या संस्कृतीचा परिचय दिलेला आहे. 2014 पूर्वीचा कालावधी आपल्या लक्षात असेल की भ्रष्टाचारानं संपूर्ण देश पोखरलेला होता, ज्याच्यामध्ये 2G घोटाळा, 3G घोटाळा, कोळसा घोटाळा, चारा घोटाळा, स्पेक्ट्रम घोटाळा, हेराल्ड डेक्कन घोटाळा असे अनेक घोटाळ्यांची एक मालिका आपण ऐकली, वाचली, पाहिली. इतक्या मोठ्या घोटाळ्यांचे आपण आकडे पाहिले की शेवटी आपल्याला त्याची किळस यायला लागली. परंतु 2014च्या नंतर आपण जर बघितलं तर जे राजकारण आता नव्यानं सुरू झालं त्यामध्ये विकासाचं युग मोदीजींच्या माध्यमातून देशात आलेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. 2014 पूर्वी ज्या काही केंद्र सरकारच्या योजना असतात त्याचे जे काही लाभ असतात ते सामान्य जनतेपर्यंत पोचत नव्हते, याची आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. आणि हे मी सांगण्यापेक्षा आपल्याला लक्षात असेल की स्वतः तत्कालीन आणि कैलासवासी त्यावेळचे प्रधानमंत्री राजीव गांधीजी यांनी स्वतः एका जाहीर सभेत सांगितलं होतं की ज्यावेळी मी 1 रुपया पाठवतो त्यावेळी लाभार्थ्याच्या हातामध्ये 15 पैसे पोचतात आणि 85 पैसे कुठं जातात याची मला कल्पना नाही, असं स्वतः स्वर्गीय राजीव गांधी बोललेले होते, आपल्या लक्षात आहे. परंतु आज मोदीजींच्या या कालावधीमध्ये DBT प्रणाली, तुमच्या लक्षात असेल की 2014 साली जनधन खातं उघडा म्हणून मोदीजींनी घोषणा केलेली होती. जनधन खातं उघडा म्हटल्यानंतर काँग्रेसने एक व्यापक मोहीम चालवली आणि लोकांना सांगायला सुरू केलं की अशा पद्धतीची खाती आपण उघडू नये, नाहीतर हे सरकार तुमच्या खात्यातले पैसे काढून घेईल. परंतु मोदीजींच्या त्या आव्हानाला प्रतिसाद देत देशभरामध्ये 55 करोड जनधन खाते उघडली गेली आणि या माध्यमातून जेवढे काही केंद्र सरकारचे लाभ आहेत, उदाहरण 2-3च द्यायची झाली तर आपल्याला किसान सन्मान निधी आहे, घरकुलाचे लाभ आहेत, शौचालयाचे लाभ आहेत, गॅसची सबसिडी आहे, ज्या काही योजनांचे लाभ द्यायचे असतील ते DBTच्या माध्यमातून आपल्याकडे देण्याचं काम, थेट अकाउंटवर त्यांच्याकडे पैसे येण्याचं काम हे आपल्याला झालेलं पाहायला मिळतं. आणि यामुळं जे पैसे ट्रान्सफर झालेले ते आजपर्यंत 11 वर्षात 44 लाख करोड रुपये थेट देशातील नागरिकांच्या खात्यावर पाठवण्याचं काम या DBT प्रणालीच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि याच्यामुळे झालं काय, मध्यंतरी आपण पाहिलं असेल, वाचलं असेल की देशातील 25 करोड लोक गरिबी रेषेच्या वरती आलेले आहेत. अशा पद्धतीचे अनेक सर्वेक्षण आपण पाहिले. आता हे खरं खोटं या संदर्भात काही विरोधकांनी अपप्रचार करायला सुरुवात केली होती, परंतु प्रत्यक्षात ज्या गरजा असतात त्या भागवण्याचं काम सरकारनं केलेलं आहे. मूळ म्हणजे लोक ज्यावेळी दैनंदिन व्यवहारामध्ये व्यवसाय करतात, व्यापार करतात, नोकरी करतात, त्यातून येणारं उत्पन्न हे आपल्या प्रपंचासाठी वापरलं जातं. अन्नधान्य असेल, मुलांचं शिक्षण असेल, औषध उपचार असेल, घरचं गॅस असेल, घराचं बांधकाम असेल, या सगळ्या बाबी आता सरकार देत असल्यामुळं त्यांच्या पैशाची बचत होते आणि त्याचबरोबर सरकारी योजनांचा लाभ देते. त्यामुळे 25 करोड लोक गरिबी रेषेच्या वरती आलेले आपल्याला पाहायला मिळतं. पूर्वी 2014च्या पूर्वी माणसाला वैद्यकीय उपचार केल्या जाणाऱ्या खर्चाची भीती वाटत असायची, परंतु आता प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वाखाली आयुष्यमान भारतसारखी एक प्रभावी योजना आणून 5 लाख रुपयेपर्यंतचे वैद्यकीय उपचार प्रत्येक परिवाराला मोफत देण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. त्यामुळे आता लोकांना एवढा मोठा आधार निर्माण झालेला आहे आणि 70 वयोमान असणाऱ्या त्याच्यापेक्षा जास्त लोकांना, सगळ्या देशातल्या नागरिकांना आयुष्यमान भारतचा 100% लाभ मिळतो. म्हणजे 70 वय पूर्ण झालं की तो कुठल्याही रेशन कार्ड असेल किंवा काय असेल तर त्यांना पूर्ण त्या आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळतो. यापूर्वी आपल्या देशामध्ये अनेक वस्तूंची आयात केली जात होती. अन्नधान्य आयात व्हायचं, दूध पावडर आयात व्हायची, क्रूड ऑइल तर आयात होतं, डिफेन्सच्या अनेक गोष्टी आयात केल्या जात होत्या. परंतु आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडिया या संकल्पनेमुळं अनेक वस्तू आणि सेवा म्हणजे सर्व्हिसेस हे आता आपण एक्सपोर्ट करायला लागलेलो आहे. 2014 पूर्वी भारताला एक आर्थिक अर्थव्यवस्थेमध्ये दुर्बल म्हणून संबोधलं जायचं, म्हणजे वीकर इकॉनॉमीमध्ये भारत गणला जायचा. परंतु आज तुम्ही परवाच वाचला असेल की आपण 5व्या क्रमांकावरून आता 4थ्या क्रमांकावर जपानसारख्या बलाढ्य देशाला अर्थव्यवस्थेमध्ये पाठीमागे टाकून आपण आता 4थ्या क्रमांकावर आलेलो आहे आणि अशा पद्धतीनं आपली प्रगती सुरू आहे. भारताचे जे विकासाचे श्रेय आहे हे प्रधानमंत्री महोदयांनी कधीही स्वतःला न घेता ते नेहमी सांगत असतात की या सगळ्याचं श्रेय भारतातले 140 करोड लोकांना आहे, कारण त्यांच्या साथीनं, त्यांच्या सहकार्यानं आणि सहयोगानं आपण हे सर्व करत आहोत. नुकत्याच झालेल्या अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूरमुळं आज भारतातील नागरिकांना सुरक्षित भारत, समृद्ध भारत या मंत्राचा परिचय झालेला आहे आणि भारताबरोबर जगाला सुद्धा या मंत्राचा परिचय झालेला आहे. भारतावर दहशतवादी मार्गाने हल्ला चढविला तर दहशतवाद्यांच्या देशात घुसून जशास तसे उत्तर दिले जाईल हे ऑपरेशन सिंदूरमुळे संपूर्ण जगाला कळून चुकलेलं आहे. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त आणखीन एक गोष्टीचा मला उल्लेख करावा लागेल की जागतिक सुरक्षेमध्ये रशिया युक्रेनचं वॉर चालू आहे, हमास इस्रायल इराणचं वॉर चालू आहे, परंतु भारतीय नागरिक सुरक्षित आहेत. फक्त देशातले 140 कोटी नाही तर परदेशामध्ये इतर ठिकाणी असणाऱ्या सुद्धा नागरिकांची सुरक्षितता ही आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी हातामध्ये घेतलेली आहे. तुमच्या लक्षात असेल, रशिया युक्रेनचं वॉर ज्यावेळी सुरू झालं त्यावेळी भारतीय विद्यार्थी अनेक तिथं अडकले होते. त्या संपूर्ण ठिकाणी विमानसेवा बंद केलेली होती, परंतु भारतानं विमानं पाठवली आणि आपले विद्यार्थी सुखरूप काढून आणले. त्याचबरोबर अनेक विद्यार्थ्यांनी, पाकिस्तानी विद्यार्थ्यांनी सुद्धा भारताचा झेंडा हातामध्ये घेतल्यामुळं ते तिथं सुखरूप झालेले आहेत, याची सुद्धा कल्पना आहे. यातून भारताची ही क्षमता जी आहे किंवा ताकद जी आहे ही आपल्याला लक्षात आली असेल. याचबरोबर ऑपरेशन सिंदूरमधून आणखीन एका गोष्टीचा आपल्याला परिचय झाला, तो म्हणजे भारतीय शस्त्रांची, भारतानं निर्माण केलेली शस्त्र. यापूर्वी आपल्याला कदाचित माहिती असेल की 97% डिफेन्सचा साहित्य किंवा जे काय आर्मरी आहे 97% भारत इम्पोर्ट करत होता. आज आपण 100% आत्मनिर्भर होऊन आपण जवळजवळ 35-40 देशांना आपली शस्त्रास्त्र एक्सपोर्ट करतो. आणि या परवाच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये आपली जी शास्त्रज्ञांनी बनवलेली क्षेपणास्त्र आहेत त्यांनी फार मोठी कामगिरी बजावलेली आपण सगळ्यांनी पाहिलं. आणि संरक्षण उत्पादनांची जी विश्वासार्हता आहे ती जगामध्ये आपण आपली एक एस्टॅब्लिश किंवा स्थापित करू शकलेलो आहे. मी आपल्याला सांगत होतो की आपण पूर्वी इम्पोर्ट करत होतो, पण आज गेल्या काही दिवसातलं जर आपण एक्सपोर्ट जर आपलं डिफेन्स क्षेत्रातलं बघितलं तर 23,622 करोड एवढ्या रकमेची शस्त्रास्त्र आपण एक्सपोर्ट केलेले आहेत. प्रधानमंत्री मोदींच्या संकल्पनेतून भारतातील गरिबीचे पूर्णपणे उच्चाटन केले पाहिजे यासाठी विशेष प्रयत्न केले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये अन्न सुरक्षा योजना आपल्याला माहिती आहे, गेले 4 वर्ष देशातील 81 करोड लोकांना मोफत अन्न देण्याचं किंवा धान्य देण्याचं काम संपूर्ण देशभर सुरू आहे. त्याचबरोबर उज्ज्वला गॅस योजना चालू आहे. आवास योजनेच्या माध्यमातून 3 करोड लोकांना घरं दिलेले आहेत. या कालावधीमध्ये आणखीन 3 करोड लोकांना घरं देण्याचं काम होणार आहे. जलजीवन मिशन, हर घर नल हर घर जल प्रत्येक गावापर्यंत आणि प्रत्येक घरापर्यंत, वाडी वस्तीपर्यंत स्वच्छ पिण्याचं पाणी हा आपला मूलभूत अधिकार आहे. ही गरज ओळखून आज देशभरामध्ये 18 करोड नळांचे नवीन कनेक्शन पूर्ण झालेली आपल्याला माहिती आम्हाला देताना आनंद होत आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.